तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आगामी निवडणुकीत युतीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घेणार, शरद पवार यांची घोषणा. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त संकल्प शिबिर. खरीप पीक कर्ज वाटपातील बँकांची उदासीनता शेतकऱ्यांच्या मुळावर. लोकप्रतिनिधींनी कितीही ओरडून सांगितले तरीही राष्ट्रीयकृत बँकांना फरक पडत नाही. रश्मी ठाकरेंच्या हस्तक्षेपामुळे राणे आणि भुजबळांचा शिवसेना प्रवेश रखडला, भरत गोगावले यांचा खळबळजनक दावा. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती कशाला हवी, बाळासाहेब थोरात यांचा सवाल. वाशिम जिल्ह्यात वादळी वाऱ्याचा तडाखा, जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या सौर पॅनलचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला झटका, पावसाळ्याच्या सुरुवातीला संकट. सातबारावरील त्रुटी संपणार तरी कधी? चुका प्रशासनाच्या, नुकसान मात्र शेतकऱ्यांचे. सातबारावरील संगणकावर नाव कमी करताना दुसऱ्याचे नाव लागणे, फेरफारमध्ये दुसऱ्याचा फेरफार लावून नाव कमी करणे, सातबाराचा वर्ग बदलला, क्षेत्र बदलले, फेरफार नंबर देखील बदलले, अशा प्रकारच्या अनेक गंभीर चुका व त्रुटी दूर करण्यासाठी शेतकऱ्यांची सध्या धडपड सुरू आहे. सांगोल्यातील शेतकऱ्याची व्यथा, मुसळधार पावसामुळे पती पत्नी घरीच थांबले आणि चोरट्यांनी डाव साधला. तीनशे झाडांच्या डाळिंबांची चोरी, मुलांच्या शिक्षणाची चिंता. बोनसने दिलासा, परंतु चुकाऱ्यांचं काय? शेतकऱ्यांची कोंडी कायम, धान खरेदीला उद्दिष्टाचे ग्रहण. लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप सरकार करत आहे. शेतकरी कर्जमाफीवरून यशोमती ठाकूर यांचे सरकारला खडेबोल. शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर तसाच ठेवून त्यांना आत्महत्या करायला भाग पाडून लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम हे सरकार करत आहे, अशी टीका काँग्रेस नेत्या व माजी महिला बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी केला आहे. हिंगोली जिल्ह्यात पाऊस थबकला, पेरणी मंदावली. पंधरा दिवसात केवळ चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस, शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे. जालना जिल्ह्यात अनुदान अपहार प्रकरणी दहा ग्राम महसूल अधिकारी निलंबित. अनुदान वितरणाच्या अपहरित रकमेबाबत प्राथमिक स्तरावर जिल्हा प्रशासनाने दहा ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे निलंबन केले आहे. परभणी जिल्ह्यात बळीराजा अडचणीत, पैसे भरले परंतु एकोणीस हजार जणांना मिळेना सौरपंप. एक्क्याऐंशी टक्के शेतकऱ्यांना पैसे भरूनही लाभ मिळेना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. मोठी बातमी, जुन्या आणि नव्या दरात अडकली शेतकऱ्यांची एक लाख हेक्टरच्या नुकसानीची मदत. दोन हेक्टरची मर्यादा आणि रक्कमही कमी. कृषी विभागाने मागितले सरकारकडे मार्गदर्शन. एक मार्च ते दहा जून या काळात राज्यातील शेतकऱ्यांची एक लाख हेक्टरवरील पिकांचे अवकाळी व मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झाल्याची प्राथमिक नोंद कृषी विभागाकडे आहे. काही जिल्ह्यांनी नव्या व जुन्या दराप्रमाणे नुकसान भरपाईची मागणी केली, त्यामुळे पेचात सापडलेल्या कृषी विभागाने बाधित शेतकऱ्यांना भरपाई नेमकी कोणत्या निर्णयानुसार द्यायची याचे सरकारकडे मार्गदर्शन मागितले आहे.
कांद्याच्या ढिगाऱ्यात चिरडले शेतकऱ्यांचे स्वप्न, विक्रमी उत्पादन पण अपेक्षित भाव नसल्यामुळे आर्थिक फटका. फक्त मुद्दल घ्या, व्याज सरकारनं द्यावं, शेतकऱ्यांची जोरदार मागणी. नाशिक जिल्हा बँकेच्या कर्जवसुली विरोधात झालेल्या बैठकीत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व थकबाकीदार शेतकरी एकवटले आहेत. व्याजमाफीसह फक्त मुद्दल वसुलीची मागणी जोरदारपणे मांडली. अकोला जिल्ह्यात पावसाळ्यातही वीस हजार मजुरांच्या हाताला रोहयो कामांचा आधार. जिल्ह्यातील तीनशे चौपन्न ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात रोहयोची तीन हजार चारशे चाळीस कामे सुरू. भोर तालुक्यात एकशे तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान. भोर तालुक्यात सात मे ते एकोणतीस मे पर्यंत मान्सूनपूर्व पाऊस सरासरीच्या नऊशे टक्के झाल्याने शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महावितरणचा सौर हट्ट, शेतकरी संतप्त. महापुरात वीज खांब टिकत नाहीत, तेथे सौरपंप कसे तगणार, बळीराजा झाला हवालदिल. नागपूर जिल्ह्यात भूजल पातळी घटली, पावसाचाही पत्ता नाही, शेतकऱ्यांसाठी पाणी वापर धोरणाची गरज. नागपूर जिल्ह्यात यंदा मे महिन्यात भूजल पातळी घटली असून निम्म्या तालुक्यांमध्ये पातळी कमी झाली आणि या घटत्या पातळीमुळे पिण्याच्या पाण्यासह सिंचनासाठीचाही धोका निर्माण झाला आहे. स्वस्त आयातीमुळे तुरीच्या बाजारात दबावात, हमीभावापेक्षा किमान बारा ते पंधरा टक्क्यांनी दर कमी. केळी उत्पादक शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडून दिलासा. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी नांदेडच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी कट्टी, टपाल खर्च आणि पत्ती या संदर्भात तीन महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ठोकळ धानाचे दर दबावात, शेतकऱ्यांचे प्रति क्विंटल सहाशे ते सातशे रुपयांचे नुकसान. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाचा जोर, वापशासाठी जीवाला गोर, बळीराजाचा उडीद व तुरीवर भर, दुष्काळी भागात कपाशी लागवड. भीमा, गोदावरी, मुळा, प्रवरा आणि घोड नद्याही वाहत्या झाल्यात. सर्वत्र हिरवं वातावरण आहे. यंदा खरीपाची टक्केवारी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र रोजच्या पावसाने वापसा मोड घेतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची वापशाची वाट पाहत आहे. राहुरीत जनावरांच्या बाजाराचा श्रीगणेशा, शुभारंभातच खरेदीदारांची गर्दी लाटली. उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा कहर, नाशिकमध्ये बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. उत्तर महाराष्ट्रात गेल्या तीन दिवसापासून मान्सून सक्रिय झाला असून विजांच्या कडकटासह जोरदार हजेरी लावत आहे. रविवारी दुपारी कळवण तालुक्याला सुमारे दीड तास वादळासह मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले.
धानाच्या बोनसविना बळीराजा संकटात, सरकारी हलगर्जीपणावर शेतकऱ्यांचा संताप. हंगाम सुरू पण हक्काचे पैसे नाहीत. हिरड्याच्या झाडाची नोंद सातबारावर होणार. हिरड्याला हमीभाव मिळण्यासाठी किसान सभेचा निर्धार मोर्चाचाही घोषणा करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यात प्रे पेरणीला प्रारंभ होऊनही एक पॉईंट सत्तावीस लाख शेतकऱ्यांना पीक कर्जाची प्रतीक्षा. उद्दिष्टाच्या केवळ अठरा टक्केच पीक कर्जाचे वाटप. पैशांची जुळवाजुळव करताना शेतकऱ्यांची दमछाक. दीड लाखावर धान उत्पादकांना मिळणार एकशे ऐंशी कोटींचा बोनस. धान उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या सहा महिन्यांपासून बोनसची प्रतीक्षा होती. ही प्रतीक्षा अखेर संपली असून शासनाने जिल्ह्यासाठी एकशे ऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन्न हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अवकाळीने चुकवले मेंढपाळांचे वेळापत्रक. दीडशे रुपये प्रति खंडी शेतात बसण्याचा मेंढपाळांचा रोजगार बुडाला. उन्हाळी कांद्याने तापणार यंदाचा पावसाळा. नाफेड एन सी सी एफचा प्रकार, सर्वाधिक कांदा उत्पादक तालुके दुर्लक्षित. भाविकांसाठी आनंदाची बातमी. श्री विठ्ठल रुक्मिणी टोकन दर्शन प्रणालीच्या चाचणीला सुरुवात. बुकिंगची सुविधा संकेतस्थळावर. चाचणीमध्ये काही त्रुटी व नव्याने काही सुविधा निर्माण करण्याची गरज भासल्यास त्याची पूर्तता करण्यात येईल. याशिवाय मूळ दर्शन रांगेतील भाविकांना दर्शनासाठी विलंब होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात येणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.